आलीच होय.
हो.
डॉक्टर म्हणले आराम कर आणि तुझ्या मनातल्या गोष्टी सगळ्या पूर्ण झाल्या तर तुझी जखम बी लवकर राहील.
हां हां असं आहे का?
हम्म.
मग
तर ते कागदपत्र तेवढी सही कर.
आलं का तिथंच? फिरून फिरून तिथं तिथंच का नाही सांग बरं मला.
करते. अगं ते रणगे साहेब आलते ना काल,
आता येऊ दे ते रणके साहेब मला त्याला त्याची गाठ घालून दे बरं मला, कोट कवा येते ती बघू बरं आपण ते साहेब.
करतो म्हणले तेच.
आता तुला बोलता बी येईना म्हणता बी येईना. आता एवढं मोठं ऑपरेशन जीवापाड झाले आणि पुन्हा मला अजून ते अजून खुसपाट घातलंच का नाही? आले कोणच्या कामाला नाही कोणच्या कामाला. हा नाही बाबा, मी नाही करीत ते आपण नाही.
बरं कर ना सही कर, तुला काय अडचण आहे? अगं वरचा मारला तुला आहे ना.
मला वरचा मजला नको आणि खालचा मजला नको, मी काय सही करीत नाही तुला.
होय आके
अगं त्याचा डोळा राहत असला तर देऊन टाक ना ग, काय करायचंय तुला?
काय कर डोळ्याचं काय डोळ्याचं
आता बी द्यायचं आणि पुन्हा बी द्यायचंच आहे,
पुन्हा बी द्यायचंच आहे ना.
आणि डोळ्याचा आणि ह्याचा काय प्रश्न राहिलाय?
काय करायचंय?
सगळेजण तसंच म्हणतात मला तुम्ही देवा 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 काय म्हणून द्यायचंय मला सांग बरं.
पण त्याचा डोळा राहतोय म्हणल्यावर देऊन टाक, जाऊ दे तिकडं, काय नाही करायचं.
म्हणजे ते ऑपरेशनचा त्या घराचा काय संबंध आहे?
अगं सव्वा मजला हिला वरचा
काय करायचं सव्वा मजला एखादी बरं आलं
मस्त वरी
सगळा दिसावा नग आणि एक बी नग, तुला सगळं देऊन टाक,
खालचे मजले आपण किरायाने देऊ म्हणलं, आणि हिला अर्धा किराया मला अर्धा किराया.
मला काय गरज नाही, मी देणार नाही.
आणि ते रणके साहेब बांधून देणार आहेत आपल्याला.
हो ते रणके साहेब त्याची रणकीच करते मी, येऊन दे त्याला, येऊ दे त्याला, त्याला येऊन दे माझ्या पुस्तक मला बोलू दे त्याला, मग बघते का आहे ती त्याचं माझं मला होऊ दे एकदा.
देऊन टाक, जाऊ ते रणगे नगन कसलेच नग.
ते येणार आहे उद्या.
हं, येऊ दे मग, मी घरीच आहे आणि मी घरी असताना त्याला घेऊन ये.
ते म्हणला मातोश्रीला मी भेटतो आणि मातोश्रीला पहिला चेक देऊन टाकू म्हणले आपण सत्तर लाख रुपयाचा.
हो बोलून दे त्याला, मला बोलायचंय. हं, हो हो हो
सत्तर लाख रुपये तिच्या अकाउंटला टाकू नको.
आणा बुड येडा वाकडा कसला तरी डुप्लिकेट आपलं काहीतरी करून शिन आणि ती द्या मला. बँकेत नेलं की बँकेवाल्याने माझ्या तोंडावर फेकून मारावा.
नाही नाही नाही, ते ओरिजिनल चेक आहे ते.
हं आर ओरिजिनल मला त्याची तुम्ही सही कराय म्हणून सांगितलं, मग मला आधीच सांगायचं ना हे कागद असं असं आहे ह्याच्यावर सही करा म्हणून. तुम्ही मला खोटं का बोललात?
ते चेक ते जे कागद होता का ते चुकून कोणीतरी कोणीतरी
हां चुकून कसं काय दिसला तेच कसं काय नेमका तुझ्या हातात आला आणि माझ्या हातात तुला सही करायला दिला?
कोणीतरी आपल्याला भांडणं लावण्याचा प्रयत्न करत होतं.
हो भाई ना, पण तू मला वाचून दाखवायचं ना की हे ह्याच्यावर सही करायची म्हणून. तू मला आणला की ते कागद डुप्लिकेट कागद माझ्या हातात कसं काय पोहोचतं केला तो?
हे काय हिने वाचलं ते काय होतं का ते काय होतं
होतं तिने वाचलं, मग तिने वाचून दाखवलं म्हणून तरी मला उपयोगी पडलं, नाहीतर मी आपलं घेतलं असता कागद आणि केली असती सही.
काय होतं
ती गनिमती जवळ होती माझ्या म्हणून तिला सही बघ बाय मला वाचून काय ती आणलाय कुठून ती.
मी चंद्रकलाबाई एका पायावर उभा राहून माझ्या लहान शेंडफळाच्या नावावर, माझ्या लखनच्या नावावर माझं सगळं करते, असं काहीतरी होतं.
हा हा बघा
तुझा त्या कागदपत्रामध्ये जीव किती बघ तुझा, तो सगळं लाल शेंड फायर नाव करायला लागले.
मग करायला लागले, पण ती शेंडफळ बी चांगलं नाही ना, डुप्लिकेट वागत आहे माझ्या संग, ते तरी काय खरं वागत आहे काय? ती कशी काय होईना ती सून म्हणा भाची म्हणा ऐकून नाता आहे म्हणून तिनं आपलं कसं तरी मला वाचून दाखवलं. आणि ती बी म्हणली असती हो आता बाई करा ह्याच्यावर सही, तर मी केली असती. मला काय कळालं असता आंधळ्या मुक्याला?
हम्म दुसऱ्या वायसाला.
हा तिनं वाचून दाखवलं म्हणून माझा फायदा झाला, आणि तिनं नुसतं वाचून दाखवलं तर काय उपयोग झाला?
त्याच्या डोळ्या डोळ्या डोळ्याला त्रास होतोय म्हणल्यावर करणं, जाऊ दे.
मग काय त्या डोळ्याचा आणि जाग्याचा काय प्रश्न आहे?
हम्म
ते नावा झाल्यावर होतोय ना डोळा.
हम्म असा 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 फडफड फडफड करायला लागला.
हा त्याचं त्याचं काय हे काय फडफड
नाही केलं म्हणून तर ते डोळ्याला तेवढी मोठी जखम झाली.
कस काय तेवढं काय लगे?
केलं असतं तर कशाला झाला असता एवढा
हं.
हे
मोठा कुटाणा?
डोळ अरे डोळ्याचा आणि त्याचा तुम्ही सगळे म्हणतात, पण
काय फडफड फडफड करायला लागलं.
अगं
डोळ्याचा आणि जाग्याचा काय प्रश्न आला मला सांगा ना.
टेन्शन आले होत आहे तसं.
टेन्शन आलं आता हे खेळ डोळा व्हायला तसलं.
हो, टेन्शन आल्यावर होतंय असं कसं टेन्शन येतंय? हो मग मग मग
अयो, दुसरा बी डोळा जाईल हे आत्याबाई, करा करा काय ते करा.
हे ते आण कागदपत्र सही करते.
बघू पुन्हा शिकून आता बघ आलंय ती बघ पुढं पुन्हा बघू का आहे ती.
बरोबर.
अगं पण त्याचा डोळा राहत असला तर करून टाक, जाऊ दे तिकडं, काय करायचं नाही.
हो मला तसलं क- इथं घरी आले म्हणून ब्लॅकमेल करू नको मला.
ब्लॅकमेल नाही ते
हो
तसलं काही नाही, तुमचंच घर आहे, पण ते एका एका डोळ्यावर तरी संकट येऊ नाही पटकिनी काय आहे ते तुमचं उरकून घे.
रडके साहेब. हां
ते टेन्शन घेतातच ना, त्याच्यामुळे त्यांचे डोळे चालले ते बारी बारीने.
मग उद्या आले का रडके साहेब, त्यांच्याकडून चेक घे आणि सही कर.
हा हा बरं येऊ दे ना.
हं? त्यांना नाराज करू नको बघ.
बरं बरं येऊ दे.
तुला तरी काय करायचं जागा घेऊन?
तुम्हाला लेक महत्वाचं आहे का ते सही करायचं महत्वाचं आहे?
तिथं आपल्याला पाच सहा मजले टावर बांधायचे.
बरं टावर बांध नाही तर तिथं काही बिल्डिंग बांध, तुला काय करायची कर.
कशाचं टावर बांधतो?
येऊन दे कोणचे रणके साहेब आहे त्याच्या त्याला मला बोलू दे, मी त्याच्या सगळं संपर्क करते.
बरं बरं करतो मग मी आराम करतो थोडा.
आणि मग हो कर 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 हं, कर बिंदास कर, काय टेन्शन घेऊ नको काय नको.
हं? आयो. बर बर ठीक आहे.
मी करते सही, तुझा डोळा नीट होतोय तर मग जाऊ. इथं नाही कोर्टात सुद्धा सही करते मी, बस का.
बर बर.
हो कर.